मुंबईच्या जोगेश्वरीमधील इंदिरानगरच्या गल्लीबोळात जिथे स्वप्न बघितली जातात ती पूर्ण केली जातात का? या एका कथेने सगळ्यांना हादरवून सोडले. ही आहे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाची आणि शांती अँड संतोष बिल्डरच्या लफड्यांची गाथा, जिथे प्रशासनाची बेफिक्री आणि बिल्डरची बेईमानी यांनी रहिवाशांचं आयुष्य वाऱ्यावर टाकले. चला, या कथेत डोकावूया आणि जरा प्रशासन आणि शांती अँड संतोषवर थोडी टीका करूया, कारण त्यांनी तर हद्दच केली. इंदिरानगर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीने झोपडवासियांसाठी चकचकीत फ्लॅट्सचं स्वप्न पाहिलं आणि टेनवाल्या बिल्डर्सला काम दिलं. पण इथेच SRA ची पहिली चूक झाली. त्यांनी टेनवाल्याला नियुक्त करताना नीट तपासणीच केली नाही. प्रशासनाला काय, त्यांना फक्त कागदपत्र हवी होती, मग ती खरी असेल की खोटी. आणि मग सुरू झाला बिल्डर आणि प्रशासनाचा साठमारीचा खेळ, ज्याने रहिवाशांचं स्वप्न उद्ध्वस्त केलं. डिसेंबर 2005 मध्ये म्हाडाने परिशिष्ट 2 बनवलं, पात्र झोपडीधारकांची यादी. पण ही यादी नव्हती तर हा फसवणुकीचा डोंगर होता. नसलेल्या झोपड्या, पती पत्नीच्या नावावर डबल एंट्री, 18 वर्षांखालील मुलांच्या नावावर झोपड्या आणि हद्दीबाहेरील झोपड्यांना पात्रता, हे सगळं प्रशासनाच्या नावाखाली घडलं. SRA आणि म्हाडाला काही माहित नव्हतं की त्यांनी जाणीवपूर्वक डोळे झाकले. 5 फेब्रुवारी 2021 रोजी शिखर तक्रार निवारण समितीने या यादीला बोगस ठरवलं, पण प्रशासनाने यातून काहीच धडा घेतला नाही. त्यांचा ढिसाळपणा रहिवाशांवर भारी पडला. टैनवाला बिल्डर्सने प्रकल्प बेकायदेशीरपणे शांती अँड संतोष डेव्हलपर्सला विकला आणि इथून खरी नौटंकी सुरू झाली. शांती अँड संतोषने नियमांना धाब्यावर बसवत कायदेशीर प्रक्रियेची थट्टा केली. त्यांनी झोपडपट्टी धारकांना भाडे देऊन झोपड्या रिकाम्या केल्या, पाडल्या आणि इमारती बांधायला सुरुवात केली. पण कसली परवानगी? पर्यावरण आणि विमानचालन विभागाची परवानगी न घेता बांधकाम केलं आणि मग पर्यावरण विभागाने पाणी वीज तोडण्याचे आदेश दिले, तर विमानचालन विभागाने 2014 मध्ये सहाव्या सातवा मजला तोडायला सांगितलं. पण शांती अँड संतोषला काय फरक पडला नाही. त्यांनी बेकायदेशीर 360, 370 सदनिका बांधल्या आणि SRAच्या आशीर्वादाने 288, 350 झोपडीधारकांना त्या वाटल्या. ही बेईमानी नाही तर काय? भ्रष्टाचाराचा कळस म्हणजे तीन बेकायदेशीर बांधलेल्या पुनर्वसन इमारतीमधील काही खाली सदनिका SRAने संक्रमण शिबिर घोषित करून नियमबाह्य प्रक्रिया राबवली आणि भ्रष्टाचाराला खतपाणी घातलं. स्थानिक राजकारणी फक्त विरोधक आहेत हे फक्त राजकारणात, पण या भ्रष्टाचारात त्यांचेही एक मत आहे. विकासकांचे ते पाठीराखे बनले. शांती अँड संतोषचे ते गुप्त भागीदार आहेत. या SRA योजनेचे 12 वाजवणारे मुख्य सूत्रधार म्हणजे सतीश पाटील.
जो मागील 20 वर्ष झोपडीधारकांना त्यांच्या हक्काच्या घरापासून वंचित ठेवत आहे. बेकायदेशीर विक्री घटक प्रकरणी गुंतवणूकदारांची फसवणूक करणारे हेच ते सतीश पाटील आहेत, ज्यांच्यावर मेघवाडी, जोगेश्वरी आणि खार पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत. SRA ची भूमिका तर म्हणावी तशी संशयास्पद. शांती अँड संतोषने हायकोर्टात याचिका दाखल करून रघुनाथ गायकवाड आणि वसंत वारंग यांच्या झोपड्या काढण्याचे आदेश मिळवले. एव्हिएशनची NOC सादर केली आणि इंदिरानगर सोसायटीनेही SRA ला पत्र लिहून शांती अँड संतोषचं नाव प्रकल्पात टाकण्याची विनंती केली. SRA ने या सगळ्याला मुकसंमती दिली. प्रशासनाने जर नीट तपास केला असता तर शांती अँड संतोषचा हा बेकायदेशीर खेळ उघड पडला असता, पण नाही. SRA ला रहिवाशांचा नाही तर बिल्डरचा पाठिंबा होता. शांती अँड संतोषच्या आर्थिक कोंडीमुळे झोपडीधारकांचे भाडे थकले. आजपर्यंत एक पैसाही मिळालेला नाही. रहिवाशांनी तक्रारी केल्या, पण SRA ने कानावर हात ठेवले. प्रकल्प रखडला आणि शांती अँड संतोषने आपला बेकायदेशीर खेळ चालूच ठेवला. या बिल्डरने तर हद्दच केली, नियम पायदळी तुडवले आणि प्रशासनाच्या आशीर्वादाने रहिवाशांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. 5 फेब्रुवारी 2021 रोजी शिखर तक्रार निवारण समितीने शांती अँड संतोषच्या बेकायदेशीर कारवायांचा पर्दाफाश करत त्यांना हकलपट्टी केली. पुनर्वसनासाठी नवीन विकासक नियुक्त करताना फक्त पात्र झोपडीधारकांची बायोमेट्रिक आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग करायला सांगितलं, पण SRA ने पुन्हा गडबड केली. 21 मार्च 2021च्या विकासक निवड सभेत अपात्र रहिवाशांनी मतदान केलं आणि परिपत्रक 169च्या नियमांचं उल्लंघन केलं. रहिवाशांनी आणि लोकप्रतिनिधींनी आधीच तक्रारी केल्या होत्या, पण SRA ने त्याकडे दुर्लक्ष केलं. ही बेकायदेशीर निवड जाहीर केली आणि पुन्हा एकदा प्रशासनाने रहिवाशांचा विश्वासघात केला. 2011 मध्ये उच्च न्यायालयाने या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याचे आदेश दिले, पण हाय पॉवर कमिटीने हे आदेश पायदळी तुडवले आणि शांती अँड संतोषच्या भ्रष्टाचारावर पांघरून घातलं. आजपर्यंत चौकशी झालेलीच नाही आणि SRA ची बेफिक्री रहिवाशांना महागात पडली. प्रशासनाने जर जबाबदारी घेतली असती तर ही कथा वेगळी असती. इंदिरानगरच्या या कथेत SRA चा ढिसाळपणा आणि शांती अँड संतोषची बेईमानी यांनी रहिवाशांचं स्वप्न चुरगळलं. प्रशासनाने नियम पाळले नाहीत, तक्रारींकडे दुर्लक्ष केलं आणि बिल्डरला मोकळं रान दिलं. शांती अँड संतोषने तर सगळ्या हद्द ओलांडल्या. बेकायदेशीर बांधकाम, फसवणूक आणि भाडे थकवणं यांनी रहिवाशांचं आयुष्य वाऱ्यावर टाकलं. ही कथा आहे प्रशासनाच्या नाकर्तेपणाची आणि बिल्डरच्या बेईमानाची. पण रहिवाशांचा लढा सुरू आहे आणि त्यांचा आवाज कधी ना कधी नक्कीच ऐकला जाईल. यापुढील भाग मित्रांनो तुम्हाला लवकरच प्रदर्शित केला जाईल. तुर्तास धन्यवाद.